होळीची रात्र खास असते, विशेष असते. या दिवशी जर तुम्ही काही खास उपाय केले तर तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होऊ शकते. मग होळीच्या रात्री नक्की काय करायचंय ज्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा होईल, आपल्याला वर्षभर पैशांची कमतरता भासणार नाही, पैशांची कमी जाणवणार नाही. यासाठी जो उपाय करायचा आहे तो जाणून घेऊया. होळीच्या रात्री अनेक जण मंत्रसिद्धीसाठी वेगवेगळ्या मंत्रांचा जप सुद्धा करतात. होळीची रात्र खास मानली जाते. या दिवशी ज्योतिषशास्त्रीय उपाय केल्यामुळे विशेष लाभ होतो असं सुद्धा म्हटलं जातं. त्यापैकीच एक उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय. म्हणजे जर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील तर होळीच्या दिवशी रात्री तुम्ही हा उपाय करून बघू शकता. लक्षात घ्या, श्रद्धा भक्तीने केलेला उपाय नक्कीच फळ देतो. पण नक्की करायचंय काय? होळीच्या रात्री माता महालक्ष्मीची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर माता महालक्ष्मीच्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 1008 वेळा सुद्धा करू शकता. मंत्र उच्चारासाठी कमळगट्ट्याच्या माळेचा वापर करायचा आहे. मंत्र कोणता आहे? ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. या मंत्राचा जप तुम्हाला जमेल तसा होळीच्या दिवशी रात्री करायचा आहे. पण मंत्र जपाला सुरुवात करण्याआधी महालक्ष्मीची पूजा करायची आहे आणि ही पूजा करताना स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि पूजा करताना कमळाची फुलं, चंदन, केशर हे सगळं माता महालक्ष्मीला अर्पण करावं. त्याचबरोबर पिवळे वस्त्र, अत्तर, मिठाई या गोष्टी सुद्धा अर्पण कराव्या आणि त्यानंतर एका आसनावर बसून कमळगट्ट्याच्या माळीवर महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. होळीनंतर दर शुक्रवारी सुद्धा तुम्ही याप्रमाणे महालक्ष्मीची पूजा करू शकता, मंत्र जप करू शकता. यामुळे तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि पैसे कमवण्याचे नवनवीन मार्ग तुमच्या समोर मोकळे होतील. माता महालक्ष्मीची कृपा तुम्हाला लाभेल. आता जर लग्नामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजे लग्न जमत नसेल किंवा पत्रिका जुळवताना काही अडचणी येत असतील, काही ग्रहदोष असेल, कुंडलीत काही दोष असेल, तर या सगळ्यावर सुद्धा तुम्ही होळीच्या रात्री उपाय करू शकता. त्यासाठी काय करायचंय? होळीच्या दिवशी एक विड्याचं पान, एक अख्खी सुपारी आणि एक हळकुंड हे सगळं घेऊन शिवमंदिरात जा. विड्याच्या पानावर सुपारी आणि हळद ठेवून ते शिवलिंगावर अर्पण करा आणि त्यानंतर घरी या. घरी परत येताना मागे वळून पाहू नका. दुसऱ्या दिवशी सुद्धा हा प्रयोग पुन्हा करा. यामुळे विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर कुंडली दोष असेल, ग्रहदोष असेल तर तो सुद्धा दूर होतो आणि या उपायामुळे महादेवांची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर विवाह सुद्धा ठरतो. पण काही कारणामुळे तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्ही छोटासा उपाय करू शकता. तो म्हणजे होळीच्या दिवशी रात्री तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचंय आणि तिथे जाऊन शिवलिंगाजवळ एक दिवा लावायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सुद्धा तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. आता बघूया हनुमानाशी संबंधित उपाय सुद्धा तुम्ही होळीच्या रात्री करू शकता. तुमच्या मनात सतत कुठली तरी भीती असेल, तुम्हाला असं वाटत असेल की कुठली तरी नकारात्मक ऊर्जा तुम्हाला घेरते आहे, तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा. होळीच्या रात्रीचा हा उपाय म्हणजे हनुमानाला शरण जा. हा उपाय तुम्हाला प्रत्येक कामात यश सुद्धा मिळवून देईल आणि समाधान मिळवून देईल.
त्यासाठी काय करायचंय तर होळीच्या रात्री स्नान करा, त्यानंतर हनुमान मंदिरात जा. हनुमानाच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुमच्या घरीच हनुमानाची मूर्ती घेऊन किंवा हनुमानाचा फोटो घेऊन त्याची पूजा करा. या पूजेमध्ये हनुमानाला शेंदूर अर्पण करा आणि चमेलीचं तेल अर्पण करा. त्याचबरोबर वस्त्रही अर्पण करा आणि नियमानुसार पूजा करा. फुलं, हार, प्रसाद हे सगळं अर्पण करा आणि मन लावून हनुमानाची पूजा करा. हनुमान चालिसाचं पठण करायला.